सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी सायंकाळी चार वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. नऊ एक आठ सात नऊ तीन सात आठ चार सात पाच सात आठ चार दोन एक पाच दोन एक शून्य एक एक. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. भुयारी मार्ग झाला पाहिजे यासाठी पुन्हा एकदा उपोषण करते यांनी भुयारी मार्गासाठी कर्जत बाजारपेठ इथं टिळक चौकात प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता उपोषणाचा एल्गार पुकारलाय. यावेळेस अनेक मागण्या असणार आहेत आणि या मागण्या पूर्ण झाल्यावर उपोषण सोडणार नसल्याचं उपोषणकर्ते सामाजिक कार्यकर्ते अमोघ कुलकर्णी यांनी सांगितलंय. गेल्या अनेक वर्षांपासून भुयारी मार्ग होण्यासाठी संघर्ष सुरू आहे. मे महिन्यात उपोषण छेडणार होते तेव्हा लोकप्रतिनिधी यांच्या पत्रानुसार एक महिन्यांच्या कालावधीनुसार उपोषण स्थगित केलं होतं. मात्र सात महिने झाले तरी भुयारी मार्ग होत नसल्यानं पुन्हा सामाजिक कार्यकर्ते अमोघ कुलकर्णी यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता उपोषणाचा एल्गार पुकारलाय. या संदर्भात उपोषणकर्ते कुलकर्णी यांनी खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे आणि माजी आमदार सुरेश लाड, नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांना भुयारी मार्ग होण्यासाठी उपोषण करण्याचं पत्र बावीस डिसेंबर रोजी दिलं होतं. या उपोषणामध्ये भिसेगाव ते कर्जत जोड भुयारी मार्ग, चारफाटा ते बिकानेर रस्त्याचं अर्धवट काम पूर्ण करण्याबाबत तसंच भिसेगाव येथील साई गजानन नगर येथील गटारं बंदिस्त करून देण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावे अशा विविध मागण्या असणार आहेत. गेले तीस ते पस्तीस वर्षांपासून हा भुयारी मार्ग होत नसल्यानं तसंच या मार्गाकरिता निधी उपलब्ध नसल्यानं आणि खासदार बारणे तसंच आमदार थोरवे यांनी झालेल्या सभेमध्ये या मार्गाकरिता निधी उपलब्ध करून द्यावा असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करण्यात आली होती. मुख्यमंत्री शिंदे यांनी या भुयारी मार्गाच्या निधीबाबत कोणतंही भाष्य केलं नसल्यानं नाईलाजानं कर्जतकरांमध्ये विविध प्रश्न निर्माण होत आहेत. भुयारी मार्ग झाल्यावर अनेक गावांना याचा फायदा होणार आहे आणि वाहतूक कोंडी समस्या सुटली जाणार आहे. तसंच सोपा आणि सोयीस्कर मार्ग नागरिकांसाठी उपलब्ध होईल. यात वेळ आणि पैसा वाचला जाईल. भिसेगाव ते कर्जत येथील नागरिकांना ये जा करणं सोयीस्कर जाईल. याकरिता आपण या उपोषणाला आपला पाठिंबा द्यावा असं आवाहन उपोषणकर्ते अमोघ कुलकर्णी यांनी केलंय.